धुळे तालुक्यातील सोनगीर परिसरात कांद्याला मिळत असलेल्या कवडीमोल भावामुळे शेतकरी अक्षरशः त्रस्त झाले आहेत. यास निराशा आणि आर्थिक दडपणातून शेतकरी शशिकांत बडगुजर यांनी आपल्या दोन एकर जमिनीत उभे असलेले कांदा पीक स्वतःच्या हाताने रोटावेटरने नष्ट केले. बाजारपेठेत उत्पादन खर्चापेक्षा अत्यंत कमी दर मिळत असल्याने त्यांनी ही टोकाची पावले उचलली. बडगुजर यांनी सांगितले की लागवडीचा खर्च, मजुरी, सिंचन कोणताही खर्च परत येत नाही. बाजारात मालाची माती होते, त्यापेक्षा पीक नष्ट करून पुढील हंगामाचा विचार करणे भाग आहे. त्यांच्या डोळ्यांतील वेदना आणि रोष याच शब्दांतून स्पष्ट दिसत होता. सोनगीर परिसरात गेल्या काही दिवसात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणावर घसरले असून शेतकऱ्यांना किमान उत्पादन खर्चही मिळत नाही. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकरी विरोधी धोरणांवर बडगुजर यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. योग्य भाव, हमीभाव आणि तात्काळ बाजार धोरणाचे पुनर्मूल्यांकन होत नसल्यास आणखी शेतकरी अशाच निर्णयाकडे वळू शकतात, अशी भीती स्थानिक स्तरावर व्यक्त केली जात आहे. बाजारातील कांद्याचे दर घसरत राहिल्यास शेतकऱ्यांच्या अडचणी अधिक तीव्र होतील, असा इशारा कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. सोनगीरमध्ये घडलेल्या या घटनेने संपूर्ण धुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
उत्पन्न शेतकऱ्यांची खूप अवकळा चालू आहे. हे असं रोटा मारतायत. काही आम्ही भाव देत नाही, काहीच नाही, निर्यात बी चालू करत नाही. सरकार साहेबांची एकच विनंती आहे, थोडा भाव द्या, थोडं हे करा. तुम्हाला भाव नाही तर काय का शेतकरी आत्महत्या करून टाकी नाही. खताला भाव तुम्ही सातशेची थैली चौदाशेला करून दिलेली आहे. हजारचा दोन दोन हजार थैली आहे. रोपाला जाऊ भाऊ, मजूरचा जुन्याभरचा भाऊ. शेतकरी काय करणार आहे? हीच देता तुम्ही रात्री पाणी भरता, आम्ही बारा वाजता, सकाळी सात वाजता, नोकरीला नोकरीवाल्यांना दहा वाजता ऑफिस खोलता, सर्वांना दहा दहा वाजता. आम्ही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे? रात्री आईच सोडता आम्हाला. तुम्ही त्यांची लाईट देत नाही, काय देत नाही. जंगलात बिबट्या सुटलेला आहे तरी आम्हाला रात्री पण तरी आम्हाला कांद्याला भाव नाही. शेती करून फायदा काय? हत्या हत्या करायची पाळी आली आमची.